Ravindra Dhangekar यांनी पुणे पोलिसांवर गंभीर असा आरोप केलेला आहे. बार आणि हॉटेलमधून पुणे पोलीस हप्ते गोळा करतात असा आरोप Ravindra Dhangekar यांनी केलाय. धंगेकर यांनी पबमधल्या पोलिसांचे काही फोटो ट्विट केलेले आहेत. पब आणि बारमध्ये पोलिसांची भागीदारी आहे असा आरोपही त्यांच्याकडून करण्यात आलाय. आणि दरम्यान या पोलिसांची चौकशी करून त्यांचं निलंबन करा, अन्यथा 48 तासात या पोलिसांचे व्हिडिओ ट्विट करणार असा इशाराही Ravindra Dhangekar यांनी दिलेला आहे. Ravindra Dhangekar यांचं ट्विट नेमकं काय आहे आपण सविस्तर पाहूयात. गृहमंत्री फडणवीसांना लक्षात आणून देऊ इच्छितो, अपघातानंतर तपासात अक्षम्य चुका होऊनही अमितेश कुमार यांना कुणी दोषी आहेत? जो स्वतःच बिल्डरच्या पाकिटावर काम करतो तो कसा कुणावर कारवाई करणार असा सवाल धंगेकर यांनी उपस्थित केलाय. आजपासून मी तुम्हाला दररोज एका पोलीस स्टेशनवर सुरू असलेल्या गैरकारभाराची कथा पाठवणार आहे. हे पोलीस स्टेशन अवघे 3 कर्मचारी चालवतात. पालवे, काळे हे कॉन्स्टेबल पब्स आणि हॉटेलमधून हप्ते गोळा करतात.
आलेली पाकिट संस्कृती हे पुणे शहराला लागलेला काळिंबा, जे पोलीस अधिकारी कॉन्स्टेबल हप्ते घेऊन सर्रास त्या ठिकाणी मालकी असल्यासारखे वावरताना फोटो मी आज ट्विट केले. म्हणजे ह्याचा अर्थ की आता पोलीसच जर यंत्रणाच खराब झाली असेल तर सर्वसामान्य आणि पुणेकरांनी काय कसं या पुणे शहरामध्ये राहायचं? ही पब संस्कृती पुण्यातली कायमची मिटवली पाहिजे. ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे अनेक लोक यांचे पब मालकीचे आहेत, ही वस्तुस्थिती खरी आहे.
दरम्यान पुणे अपघात प्रकरणी खळबळजनक माहिती उघड झालेली आहे. अपघाताची माहिती पोलीस निरीक्षकानं लपवल्याचं कळतंय. घटनास्थळी असलेल्या पोलीस निरीक्षकानं ही घटनेची माहिती वरिष्ठांना कळवली नाही. इतकंच नाही तर नियंत्रण कक्षालाही त्यांनी माहिती कळवलेली नव्हती अशी माहिती सध्या प्राप्त होतीये.
नाही, त्या रात्री माझ्याकडे अशी प्रकारची कोणती माहिती मिळाली नाही आहे.
अपघात झाला त्यावेळेस कुठली PI PSI तुम्हाला कॉल केला?
नाही नाही.
काय झालं होतं नेमकं सर?
नाही नाही, माझ्याकडे अशी प्रकारची माहिती प्राप्त झाली नाही आहे.